Shri Swami Samarth. तुमचं माझ्या ॲक्टिव्ह लाईफ चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता श्रावण महिना सुरुवात होत आहे, तर आपण महादेवाची खूप सेवा करतो. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण कोणते धान्य वापरावे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. हिंदू धर्मामध्ये महादेवांना खूप मानले जातात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छेनुसार कोणते धान्य वापरावे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर तांदूळ. महादेवाला तांदूळ चढवल्याने धनसंपत्ती प्राप्त होते. नंबर 2, तीळ. महादेवाच्या पिंडीवर तीळ अर्पण केल्याने सर्व पाप नष्ट होतात. नंबर 3, जवस. महादेवाच्या पिंडीवर जवस अर्पण केल्याने खूप दिवसापासून चालू असलेली समस्या, परेशानी दूर होते. हे तुम्ही नक्की करून पहा. नंबर 4, गहू. महादेवाच्या पिंडीवर गहू चढवल्याने संयोग पुत्रीचा प्राप्त होतो. नंबर 5, जल. महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण केल्याने घरातील एखादा व्यक्ती, जर तुमच्या घरात एखादा व्यक्ती आजारी पडत असेल, ताप येत असेल, तर महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण केल्याने त्याची ताप बरी होते. नंबर 6, दूध आणि साखर हे दोन्ही मिक्स करून महादेवाच्या पिंडीवर जर अर्पण केले ना, मुलांचा दिमाग खूप तेज होतो. नंबर 7, उसाचा रस. महादेवाच्या पिंडीवर उसाचा रस चढवल्याने संसारिक सुख प्राप्त होतो. नंबर 8, गंगाजल. महादेवाच्या पिंडीवर जर गंगाजल अर्पण केल्यानं भौतिक सुखासोबत मोक्षप्राप्ती होते. नंबर 9, मध. मध चढवल्याने TB, मधुमेह इत्यादी रोग बरे होतात. नंबर 10, तूप. गाईच्या दुधापासून बनवलेले तूप महादेवाच्या पिंडीवर चढवल्याने शारीरिक दुर्बलतापासून मुक्ती मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा जो धान्याचा अनुभव आहे ना, तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या ज्या बी इच्छा असतील ना, त्या नक्की पूर्ण होतात. धन्यवाद.